नमस्कार, मी श्रीरंग खरे. मालवणातील राजकोट किल्ल्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरे सांगेनमध्ये मी आपल्याला यामागच्या माहिती नसलेल्या आणि खऱ्या बाबी तुम्हाला सांगणार आहे. जयदीप आपटे नावाच्या तिशीही न गाठलेल्या व्यक्तीला छत्रपतींचा पुतळा घडवण्याची जबाबदारी देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर तो गायब झाला आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. स्ट्रक्चरल कन्सल्टंट असलेल्या चेतन पाटील याच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर काही बाबी समोर आलेल्या आहेत, ज्यामुळे प्रश्न पडायला लागलाय की फक्त याच दोघांवर खापर फोडून सरकारी यंत्रणा मोकळी होणार आहे का? राजीव मिश्रा हे महाराष्ट्राच्या कला संचालनालयाचे संचालक आहेत. त्यांनी सांगितलं की कला संचालनालयातर्फे परवानगी मिळाल्याशिवाय शासकीय यंत्रणा परवानगी देऊ शकत नाहीत. जयदीप आपटेनं सहा फुटी मातीनं बनवलेल्या पुतळ्याच्या प्रतिकृतीसाठीची परवानगी घेतली होती, मात्र त्यानंतर तो पुतळा पूर्ण होईपर्यंत फिरकला देखील नाही. पुतळा कशापासून बनवला आहे, इथपासून त्याचा रंग, वजन अशा सगळ्या बाबी सरकारला किंवा विभागीय कार्यालयाला सादर करणं गरजेचं असतं आणि त्यांची मान्यता देखील घेणं गरजेचं असतं. हा पुतळा उभारण्यासाठी जिल्हाधिकारी, नौदलाचे अधिकारी यांचीही परवानगी गरजेची होती. त्यांनी पुतळ्यासंदर्भातील सगळ्या बाबी तपासणं गरजेचं असतं. जयदीपनं काही महिन्यांपूर्वी या पुतळ्याचं काम घाईघाईत करावं लागल्याचं म्हटलं होतं. हा पुतळा समुद्री वाऱ्यांना तोंड देत भक्कमपणे उभा राहावा यासाठी तो ब्रॉन्झमध्ये घडवणं गरजेचं होतं. मात्र असं न करता पुतळा वेळेमध्ये उभारण्यासाठी धातूच्या पट्ट्या जोडून पुतळा उभारण्यात आलेला होता. या पट्ट्या वेगानं वाहणाऱ्या खाऱ्या वाऱ्यांमुळे सैल झाल्या होत्या असं मिश्रा यांनी सांगितलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं काही दिवसांपूर्वी नौदलाला या पुतळ्याच्या जोडणीसाठी वापरण्यात आलेले बोल्ट गंजले असून त्यामुळे हा पुतळा विद्रूप दिसत असल्याचं कळवलं होतं. त्यावर देखील काहीही करण्यात आलेलं नाहीये. आता आपण खऱ्या मुद्द्याकडे वळूया. जयदीप आपटे याच्याकडे कोणताही अनुभव नसताना त्याला काम का देण्यात आलं होतं हा प्रमुख प्रश्न आहे. नौदलाबद्दल संपूर्ण देशाला प्रचंड आदर आहे. या नौदलानं देशात अनेक नामवंत शिल्पकार असताना जयदीप आपटेलाच का काम दिलं याचं उत्तर अद्यापही सापडलेलं नाहीये. कोणताही पुतळा उभारताना जिल्हाधिकारी, पोलीस अशा शासकीय यंत्रणा त्यामध्ये सहभागी झालेल्या असतात, कारण तसे आदेशच सरकारने दिलेत. या कोणालाच पुतळ्याबद्दल, त्याच्या भक्कमपणाबद्दल शंका आली नसावी हे थोडं अजब आहे. त्यामुळे या प्रकरणात फक्त शिल्पकार आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट यांना जबाबदार धरून चालणार नाही. या निमित्तानं मला दर्शकांना प्रश्न विचारायचा आहे की पुतळा कसाही करून वेगात उभा करून दाखवण्यासाठी शासकीय यंत्रणेतील ज्यांनी चुकांकडे दुर्लक्ष करत परवानगी दिली त्यांच्यावर देखील कारवाई होणं गरजेचं आहे का? आणि या मुद्द्यावरून सुरू झालेल्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? आम्हाला आपली प्रतिक्रिया नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करायला विसरू नका आणि हो, आम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.